सोलापुरातील कुसूर गावात अत्यंत लाजिरवाणी, संतापजनक आणि मायलेकाच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना घडली, ज्यामुळे फक्त सोलापूर नाही तर राज्यभरातून आता संताप व्यक्त केला जातोय. सोलापुरात कुसूर गावात शुक्रवारी संध्याकाळी श्रावणी नावाच्या एका 8 वर्षीय मुलीचा मृतदेह जमिनीत पुरलेल्या अवस्थेत आढळून आला होता. पोलिसांनी सुरुवातीला आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती, पण नंतर शवविच्छेदनात गळा दाबून तिची हत्या केल्याचं स्पष्ट झालं. श्रावणीचे वडील ओगसिद्ध यांनी श्रावणीला फिट आल्यामुळे तिचा मृत्यू झाला आणि आपण दफन केल्याचं सांगितलं, पण नंतर जे सत्य समोर आलं ते ऐकून आपल्या प्रत्येकाच्या पायाखालची जमीन सरकेल असं आहे. पित्याचे स्वतःच्या आईसोबत म्हणजे श्रावणीच्या आजीसोबत अनैतिक संबंध असल्याचं पाहिल्यामुळे चिमुरड्या श्रावणीला आपल्या प्राणांची किंमत मोजावी लागली. नेमकं श्रावणी बरोबर काय झालं, तिच्या वडिलांनीच असं का केलं, ही सगळी धक्कादायक माहिती आता समोर आली आहे आणि ते सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. शुक्रवारी 23 मेला संध्याकाळच्या सुमारास कुसूर गावात एका 8 वर्षाच्या मुलीचा मृतदेह जमिनीत पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. सुरुवातीला पोलिसांनी ही बाब आकस्मिक मृत्यू म्हणून नोंदवली होती, मात्र मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असता गळा दाबून हत्या केल्याचं स्पष्ट झालं आणि त्यानंतर मंद्रुप पोलीस ठाण्यात सहपोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला. आणि मग जे समोर आलं ते इतकं भयानक होतं की कोणाचाही यावर विश्वास बसणार नाही. ओगसिद्ध रेवणसिद्ध कोठे श्रावणीचे आपल्या सख्ख्या आईसोबत अनैतिक संबंध होते. एकदा मृत चिमुकली श्रावणी हिने स्वतःच्या वडिलांना आणि आजीला आक्षेपार्ह अवस्थेत पाहिलं होतं आणि या प्रकाराबाबत श्रावणीनं कोणाला सांगू नये म्हणून नराधम बापानं तिला आधी बेदम मारहाण केली आणि दरम्यान 2 दिवसांपूर्वी ओगसिद्ध याची पत्नी हॉस्पिटलला गेलेली असताना या प्रकरणाची कुठे वाच्यता होऊ नये म्हणून ओगसिद्धी यानं मुलीचा गळा दाबून हत्या केली. नराधम आरोपी बाप इतक्यावरच थांबला नाही तर मृतदेह घरासमोरच खड्डा खोदून पुरण्यात आला. या प्रकरणानंतर मुलीच्या आईचा आणि आरोपीची बायको वनिता कोठे यांचा जबाब पण समोर आलाय आणि त्या माध्यमाशी बोलताना म्हणतात की नवरा आईसोबत झोपलेला होता हे पोरीनं पाहिलं होतं. त्यानंतर पोरीनं मला सांगितलं की पप्पाने मला मारलं, पप्पा आजीसोबत झोपलेले पाहिले. मी मुलीला गप्प राहायला सांगितलं. त्यानंतर नवऱ्यानं मला पण बेदम मारहाण केली. मुलीनं पाहिल्यानंतर त्यांनी मुलीला पण मारहाण केली. सांगू नको म्हणून मला पण नेहमी मारहाण करायचा, मला धमकी द्यायचा, गळा दाबायचा, लाकूड वीट जे काही हाती लागेल त्याने मारायचा. मी कोणालाही काही सांगू नये यासाठी पती सतत मला मारहाण करायचा. तसंच माहेरून पैसे घेऊन ये असं सुद्धा वारंवार म्हणायचा.
या प्रकरणानंतर पोलिसांनी आरोपी ओगसिद्ध याला अटक केली असून त्याच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांखाली गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. त्याच्यावर कलम 103(1) आणि 238 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीची पत्नी वनिता कोठे हिने पोलिसांना सर्व घटना कथन केली असून तिच्या जबाबाच्या आधारे गुन्ह्याचा उलगडा करण्यात आलाय. या घटनेनं समाजातील नैतिक आणि कुटुंबातील नात्यातील विकृतीवर प्रकाश टाकलाय. पित्याने आपल्या आईसोबत अनैतिक संबंध आणि त्याने संरक्षण करण्यासाठी केलेली मुलीची हत्या, मुलाने केली आई वडिलांची हत्या, भावाने भावाला मारलं, या आणि अशा रक्ताच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना हल्ली आपण रोज ऐकायला पाहायला मिळत आहेत आणि हे समाजातील गंभीर मानसिकतेचं लक्षण आहे. त्यावर आळा बसणं खूप गरजेचं आहे. लोकांमधली माणुसकी संपत चालली आहे आणि विकृती वाढतीये हे पुन्हा एकदा या भयंकर घटनेनं समोर आलंय. तुम्हाला या सर्व घटनेबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.